Praise the Lord. प्रभूची स्तुती करूया. पवित्र शास्त्राच्या शेवटच्या पुस्तकात म्हणजे प्रगटीकरणात प्रभू येशूने म्हटले आहे की मी प्रारंभ आहे आणि शेवट आहे. प्रगटीकरण 22:13 लिहिलेलं आहे. पवित्र शास्त्राची सुरुवात अर्थात जुन्या कराराची सुरुवात ह्या विधानाने होते की प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. आपण पाहू शकतो उत्पत्तीच्या पहिल्या अध्यायात पहिल्या वचनामध्ये. आणि नवी करारातील संत योहानाने लिहिलेल्या शुभवर्तमानाची सुरुवात देखील अशीच आहे की प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवाबरोबर होता आणि शब्द देव होता. तोच प्रारंभी देवाबरोबर होता. त्याच्याद्वारे सर्व झाले आणि झाले असे काहीही देखील त्याच्याशिवाय झाले नाही. देवाच्या पुत्राला प्रारंभ म्हणणे किती सार्थ आहे याचा उलगडा ह्या दोन शास्त्रलेखाच्या वचनाने होतो. प्रारंभी काय झाले याचे वर्णन उत्पत्तीच्या पुस्तकात केलेले आहे. आपण पाहू शकतो पहिल्या अध्यायामध्ये पहिली वचनं आपण पाहू शकतो. पण आकाश व पृथ्वी ह्याचे शेवटी काय होणार हे देवाच्या पुत्राने जगात येऊन स्वतः आपल्या शब्दात सांगितले. जगाच्या प्रारंभापासून आतापर्यंत आले नाही किंवा कधीही येणार नाही असे मोठे संकट त्यावेळी येईल. त्या दिवसातल्या संकटानंतर सूर्य काय होईल? अंधकारमय होईल. चंद्र आपला प्रकाश देणार नाही. आकाशातून तारे पडतील आणि आकाशातील शक्ती थरथरतील. आणि मग आकाशात मनुष्याच्या पुत्राचे चिन्ह प्रगट होईल आणि पृथ्वीवरील सर्व वंश आपले ऊर बडवतील. मग ते मनुष्याच्या पुत्राला आकाशातल्या ढगात पराक्रमाने आणि मोठ्या गौरवाने येताना पाहतील. मग तो कर्णाच्या मोठ्या आवाजात आपल्या देवदूतांना पाठवील आणि ते त्याच्या निवडलेल्या आकाशाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चारी दिशाकडून गोळा करतील. आपण पाहू शकतो हे वचन आहे मत्तयाच्या 24व्या अध्यायामध्ये. आणि योहानाला झालेल्या प्रगटीकरणात त्याचे नवे आकाश आणि नवी पृथ्वी ही बघितली. कारण पहिले आकाश व पहिली पृथ्वी काय होणार आहे? नष्ट झाली होती. प्रगटीकरणाच्या 21व्या अध्यायात आणि पहिल्या वचनामध्ये लिहिले आहे. प्रभू येशू म्हणाला होता की आकाश व पृथ्वी नाहीशी झाली तरी त्याची वचने नाहीशी होणार नाही. मत्तयाच्या 24व्या अध्यायात आणि 35व्या वचनात लिहिलेलं आहे, कारण ज्या नवीन सृष्टीची निर्मिती होईल तिच्या केंद्रस्थानी तो असेल. म्हणजे कोण असेल? प्रभू येशू ख्रिस्त. तोच काय आहे? प्रारंभ आणि तोच काय आहे? शेवट आहे. आणि पुढे काय होणार आहे याबद्दल पवित्र शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला एक चांगलं भविष्य आणि चांगली आशा मिळेल. यिर्मया 29व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे, आणि या आशेमुळे आपल्याला सध्याच्या समस्याचा सामना करायला आनंदी राहायला मदत मिळते आणि भविष्यातही आपण कायम आनंदित राहू याची काय आपल्याला खात्री मिळते. बायबलमध्ये किंवा पवित्र शास्त्रामध्ये सांगितले की असा काळ येईल जेव्हा कोणीही मरणार नाही, कोणीही शोक करणार नाही किंवा रडणार नाही आणि कोणतंच दुःख राहणार नाही. प्रगटीकरण 21:4 ह्याचा उल्लेख केलेला आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं की मानव पृथ्वीवर एका नंदनवनात म्हणजे एका सुंदर परिस्थितीत कायम आनंदाने राहील. आणि पवित्र शास्त्रामध्ये जे सांगितले ते नक्की पूर्ण होईल यावर तुम्ही भरोसा ठेवू शकता आणि सर्वजण भरोसा ठेवू शकतात. आणि हा भरोसा वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? शास्त्रवाचनाची काळजीपूर्वक परीक्षण केलं पाहिजे आणि वाचलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. आपण बायबलचा अभ्यास करू आणि स्वतःच ठरवू शकतो की भविष्यामध्ये त्यात जे सांगितलंय त्यावर विश्वास ठेवायचा किंवा आपण विश्वास ठेवू शकतो. आणि यावर आपण काय करायचं आहे? मनन करूया. आपण प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया. आमेन.